नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक पी फोर मराठी. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी अर्जुन जुवे या युवकाने जोपासली सामाजिक बांधिलकी. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा डी एम बॉईज संस्थापक अध्यक्ष, ए जे सामाजिक फाउंडेशन अध्यक्ष अर्जुन जुवे यांनी निराधारांना आधार देण्याचे कार्य केले आहे. ए जे सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदांत हेतूने अर्जुन जुवे हे आपल्या मित्रपरिवारासोबत समाजामध्ये असणाऱ्या गरजू गोरगरीब नागरिकांना वेळोवेळी विविध माध्यमातून मदत करत असतात. त्यांनी गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून विधायक कार्य केले आहे. त्याचबरोबर ते प्रति शनिवारी इचलकरंजी शिवतीर्थ व एस टी स्टँड सभोवताली, त्याचबरोबर विविध मंदिराबाहेर जाऊन तेथे असणाऱ्या गरजू गोरगरीब निराधार महिला व नागरिकांना जीवनावश्यक वस्तू, त्याचबरोबर फळे, जेवण वाटप करतात. ते आमच्या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले की निराधारांना आधार देण्याचे कार्य हे स्वतःला सुख देण्याचे कार्य आहे. आम्ही आज बातमी करतोय ती प्रसिद्धी मिळवण्याकरिता नव्हे, तर आज युवक वर्ग मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीश होत आहे. त्यांनी व्यसन न करता त्याच पैशांनी समाजातील गोरगरीब गरजू नागरिकांना मदत करण्याचे कार्य करावी या हेतूने आम्ही आज प्रसिद्धी करत आहोत. याप्रसंगी अजय नरळे, विनोद जुवे, विनायक आलदर, रंगराव पुजारी, अनिल तिवडे, गणेश कुंभार, सोहेल नदाफ, रहीम मुजावर, प्रथमेश जाधव, सार्थक कोगे, रुपेश चव्हाण, चेतन जुवे, संकेत निर्मळे, अनिल वड्डर, राजवीर कश्यप, अजय नदाफ, गणेश मळके, राजेश जुवे, सलीक खान, निहाल गवंडी, अरविंद कुमार, अजय कांबळे आदीसह ए जे फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्याबद्दल समाजामध्ये अर्जुन जुवे व ए जे सामाजिक फाउंडेशन यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, माझं नाव अर्जुन जुवे. आज आम्ही येथे एजी फाउंडेशनच्या माध्यमातून अ, प्रत्येक शनिवारी गोरगरिबांना मदत करतो. अ, जे गरजू लोक वगैरे असतात त्यांना आम्ही अन्नदान वगैरे किंवा शिक्षणासाठी शालेय अ, पाठ्यपुस्तकं वगैरे काय लागत असतील त्यासाठी आम्ही एजे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही मदत करत असतो. आमचं स- सांगण्याचा उद्देश जे आहे, हे प्रसिद्ध देण्याचं कारण की आमच्यासारखे युवकांनी प्रत्येकांची जी मदत करावी त्यासाठी आम्ही हे करत आहोत. नमस्कार.